माळाने इकली चालली आहे, तिनं आज घर सोडलंय. 2-4 दिवसात मावशीच्या, काकूच्या, आजीच्या, पणजीच्या कुठं तर घरी जाईल ती. चालत चालत रस्ता दिसेल तिकडं.
ही काय ही ठिक घेऊन शिना, ह्या ठिक्यात कापड आहे ते, ह्या ठिक्यात काय आहे, इथं काय आहे?
हा, ही ठिका ह्या ठिक्यात मिरच्या आहेत त्या, ह्या ठिक्यात धन, खोबरं, हळकुंड, मसाला, सौदा सगळा आहे.
हे असं रोज आहे बरं का बहिणीनं, हे असं उचलायचं आणि हे असं रोज जायचं. अहो एक दिवस सुट्टी नाही आणि नसू द्या सुट्टी, ह्याच्या मागं आपल्याला सुख लपलेलं आहे.
एक दिवस सुट्टी नाही.
त्रास पडला तरी काय हरकत नाही बहिणीनं. पण ही आपली वाट घराकडे जाते बरं का. आपण ह्या वाटेने गावात चाललूया. ते टावरचं डाम तुम्हाला दिसतोय, त्या डांबापासून आत असं शिरावं लागतंय. घर आपलं आहे इकडं डबऱ्यात. ह्या इकडं बघा तुम्हाला घर दिसत असतील. ह्या इकडं पाक डबऱ्यात आहे आपलं घर बहिणीनं. आता निघालो होतो, मग ह्यांना म्हणलं थांबा जरा इथं, उस सावलीला थांबूया म्हणून थांबलोय बघा दोघं पण इथं. आता काय करणार आहे, लय ऊन लागायला लागलं इथं.
लय ऊन लागायला लागले काय नाही आता सावलीला पाऊस पिऊस येईल का?
ऐ काय ह्या बघा ही सावली, ऊनच असलंय मित्रांनो, रासार टिपकतंय आणि येळभर असं ऊन पडतंय.
लिंबाच्या झाडाची सावली आहे हो.
कुठलं म्हणजे काम सुचत नाही. रात्री तर अक्षरशः स्वयंपाकाला माझी एवढी आपदा झाली, भिजत भिजत म्या भाकरी केल्या त्या का केल्या नाही त्या.
केले हो, गोठा बनवलेला गोठा काही गळत नाही, पण ती पन्हाळ्यातनच पाणी नीट आत शिरतंय.
पन्हाळ्यातनं पाणी येतं या, त्या पन्हाळ्यातनं पाणी येत होतं, चुलीत जायचं, ती जळान भिजायचं, वरनं टिपकं पडायचं, पण लेकरं कशी उपाशी झोपवायची म्हणून बघा तसंच भिजत भिजत 10-12 भाकरी केल्या. परत अजून टोम्या आपला राहिला होता, टोम्याला कसं उपाशी ठेवायचा म्हणलं, त्याला अजून एक दामटा मोठा केला, 2 भाकरीचं एकच केलं, त्याला टाकलं परत खायला. काय करतं, जरा काल लवकर केला असतं का नाही स्वयंपाक, म्हणजे एवढी आपदा झाली नसती. पण येळभर ह्याचं काम होतं, त्यामुळे बघा जरा उशीर झाला. तर जाऊ द्या मित्रांनो, हे बघा हे आपल्या इकडं असं आहे, हे आंब्याची बाग ही तुम्हाला दिसत असेल. गाव आमचं डाळिंबीला, बोराला, आणि आता सगळ्याच फळबागा झाल्या त्या.
आता सगळ्याच फळबागा झाल्या हो. पहिले डाळिंबन बोर एवढंच होतं, दुसरं काय नव्हतं.
आता आंबं झालं, परत पेरू, पेरू नव्हतं सहसा आमच्या गावाकडं, पण आता आंबं पेरू बरीचशीच लावायला लागली ती. कारण की डाळिंबीला कसं आहे, कुजवा आहे, तेलकटपणा आले की फळं उलती ती, त्याचं पण लय कुटाण आहे. त्यामुळं सहसा डाळिंबीचे बाग काढून टाकायला लागली ती. बरेच जणांनी काढली ती डाळिंबीची बाग. डाळिंबी कसं आहे माहिती आहे का, काय सुद्धा परवडत नाही.
भुसारमध्ये परवडत नाही हो. पहिले हे सांगोल भाग मकला प्रसिद्ध होता, आता मकत काय राहीना, तोडाय मोडायला म्हणजे मकच पिकाचं पैसे त्यातच जातात. त्यामुळं आता काय करायला लागले, जे परवडतंय ती फळबागा माणसं लावायला लागली ती. अंजीर लावते ती, आंबं लावते ती, पेरू लावते ती, काय पाहिजे ते.
एवढं काय ऊन लागायला, डोळं चमकायला लागलं तर काय आताच.
मला काय दिसत नाही.
काय करायचं मित्रांनो, ह्यांना खरंच थोडं दिसत नाही, डोळ्याला कमी आलंय दिसायचं. आता वय झालं या, म्हातारं झालं तर त्यामुळे त्यांना दिसत नाही, उठा येत नाही, चाला येत नाही, गाडी चालवा येत नाही, गावात जाय येत नाही, काय येत नाही. आ तुम्ही सांगा शोभतंय का तुम्हाला?
काय नाही बाबा, गाडीवर बसलोय आता मी, परत मागं सरणार नाही, घेऊन जाणार.
कुशाल म्हणतात मला दिसत नाही. आ तुमच्या मनानंच होऊ द्या, मी बोलल्यावर परत ह्यांना लय लागतं. आ खरं बोलले की किरळ लागतं. तर जाऊ द्या बहिणीनं, का हे असं चालू आहे, कारण की मला ही मंगळवारपर्यंत जे काय आहे ते सगळं घ्यायचं आहे उरकून शिना. मंगळवारी जरा काम आहे, तुम्हाला सांगेन मी. आता जरा सांगितलं तर मग काय मजा राहत नाही हो, मंगळवारची मजा आता काय राहत नाही. ह्या गवळणी आले त्या कुणाच्या गवळणी आहे त्या इथं आपल्या घुंगरू वाजवतच बघा, छाम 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 कशा येते बघा. तर ही आहे आपली इथलीच शेजाऱ्यांची, म्हणजे आपली म्हणजे मामीची नात आहे, आम्ही मामीच म्हणतो, पुष्पा मामी त्यांची नात आहे.
मामीजी ना
विद्यार्थ्याची मुलगी.
कुणाची?
विद्यार्थ्या.
विद्यार्थ्याची मुलगी आहे का? एवढी मोठी झाली का? तिकडं नाही येत त्यामुळे हेच होत नाही का. काय नाव आहे बाळा तुझं?
मुन्नू.
म्हणून की माहित आहे.
कधी बारकी असताना बघितली.
आणि तुझ्या बागात गेल्यावर काय ग, आमच्या बागात कशाला आलाय म्हणती या. आ तर मित्रांनो काल आपण जे गवताला गेलतो का तिथं तुम्हाला मी दाखवलं होतं कॅमेरा आहे, तर त्या कॅमेऱ्यात हिचा आवाज फिट केला या. ते बागात गेलं की ती आपोआप म्हणते आमच्या बागात काय वा, आमच्या रानात बाहेर. ती जी ह्यानी रानात सिस्टीम केली त्यांची, तिथं पेरूची बाग आहे, आंब्याची बाग आहे, नारळ आहेत. आणि ती खरंच चांगलं केलं बरं का त्यांनी जी केलेलं आहे ती. असं प्रत्येकाने करावं, ज्याच्यापाशी माणसं कमी आहे ती, शेतीपासून लांब आहे ती. त्यांचं कसं आहे, दोन जागेला शेती असल्यामुळं सगळे 24 तास लक्ष ठेवणं अशक्य गोष्ट आहे त्या, त्यामुळं त्यांनी एक सुविधा केली, एक नंबर. तू कितवीला गेली?
पाचवीला.
पाचवीला गेली का? तर आम्ही हिला लाडानं टिंकल म्हणतो बरं का. ही टिंकल आहे मित्रांनो, आहे ती आपली शेजारी, इथं जवळच होती वात आधी. आता त्यांनी मोठा बंगला बांधलाय, तिकडे गेले ती राहायला, त्यामुळं जरा येणं जाणं नाही. पण रानात आल्यावर पण आधी घरी यायची, आता घरी येत नाही ती, आहे का नाही? तर जावा जावा जावा, उशीर होईल तुम्हाला. त्यांची मावळण आहे तिकडे चालले त्या दमा दमानं. लेकीसारखं सुख कशात नाही बरं का बहिणीनं, लेक असावीच बघा. होय होय. <laughs> लेकरं म्हणते ते तुम्ही युट्यूबला व्हिडिओ पाठवताय. होय म्हणलं. बरं वाटतं का नाही बहिणीनं असं जरा?
बरं चला, आपल्याला मसाला कुठं जायचं, पावसा पाण्याचे दिवस आहे तर लाईटीची गॅरंटी नाही.
तेवढं आहे, लाईटीची गॅरंटी नाही.
काय आणि ही ऊन इतकं तावतंय की पाऊस कधी येईल आणि कुठल्या क्षणी येईल सांगता येत नाही.
जेवण केलं?
जेवण केलंय.
पोटाची आधी काळजी घ्यावी लागते दाजीच्या पोटाची, नाहीतर माझं येळभर मला नसलं तर चालतंय, पण दाजीच्या पोटाची आधी काळजी घ्यावी लागते. मित्रांनो बोलते तर करते तर जरा भांडणं होते ते दोघात, पण त्या भांडणामागं पण प्रेम लपलेलं असतं बरं का. कालच्यापासून एक आपण शब्द दिला दाजीला की
मला नाही दिला, मला कसलाही शब्द दिला नाही, अजिबात नाही.
नाही बर. कालचा दिवस कसा गेला?
फक्त ही जे भगवंत मनात जे आहे ना त्या भगवंताला हिनं शब्द दिलाय की नवऱ्यासंग मी भांडणार नाही किंवा काय आडवं बोलणार नाही.
भांडणार नाही असा विषय नाही, वेळ आली तर भांडीन, पण चुकीच्या मार्गाने जर चाललं तर भांडीन, पण असं मी आखरीत अजिबात बोलणार नाही, असं मी शब्द दिला या.
हां,
कळलं का?
म्हणजे काय नाही, वरनं पाणी ओतलं.
तस काय नाही. काय भांडणात सांगा, काय नाही. आवा ह्याने नाही लवकर आलं तर माझं मन लागत नाही बहिणीनं. सारखं मग ह्यांना शिनला फोन करायचं, पोरांना म्हणायचं अरे बापी नाही बघा, बापी नाही बघा, डबा पडल मागं टेकताय.
नाही, धरलंय डब्याला.
हा उगं काय तर मला काम लावचाल अजून तुम्ही. फोन करायला लावायचं. मस्त चांगला आहे देवाच्या दयानं बघा. आता कुणाकडे लक्ष द्यायचं नाही. एक काम आपलं जे आहे ती करत राहणे बघा. रोज असू, एक दिवस असू नाही तर दोन दिवस असू, होय व? फक्त हा काम आपलं रोज करत जायचं आपल्याला डंक नसल्यामुळं.
काम आपल्याला दररोजच आहे हो, काम नाही असं नाही. काय एक दिवस मसाला, 2 दिवस मसाला, म्हणजे 2 दिवस म्हणून तर आपलं 3 दिवस मसाला चालते. 3 दिवस आपण सलग मसाला बनवतो, तिथनं 1-2 दिवस सांडग्यात जाते, परत अजून आपल्याला तो बनवायचा आहे. असं म्हणजे प्रत्येक काम राहतंयच हो, दररोज काम आहेच.
हा चला.
तिनं आज घर सोडले, 2-4 दिवसात मावशीच्या, काकूच्या, आजीच्या, पणजीच्या कुठं तर घरी जाईल ती, चालत चालत रस्ता दिसेल तिकडं.
ती काय ही ठिक घेऊन शिना, ह्या ठिक्यात कापड आहे ती, ह्या ठिक्यात काय हाय, इथं काय हाय,
हा ही ठिका ह्या ठिक्यात मिरच्या आहेत त्या, ह्या ठिक्यात धन, खोबरं, हळकुंड, मसाला, सौदा सगळा आहे.
हे असं रोज आहे बरं का बहिणीनं. हे असं उचलायचं आणि हे असं रोज जायचं. अहो एक दिवस सुट्टी नाही आणि नसू द्या सुट्टी, ह्याच्या मागं आपल्याला सुख लपलेलं आहे.
एक दिवस सुट्टी नाही.
त्रास पडला तरी काय हरकत नाही बहिणीनं. पण ही आपली वाट घराकडे जाते बरं का. आपण ह्या वाटेने गावात चाललोया. ते टावरचं डाम तुम्हाला दिसतोय, त्या डांबापासून आत असं शिरावं लागतंय. घर आपलं आहे इकडं डबऱ्यात. ह्या इकडं बघा तुम्हाला घर दिसत असतील. ह्या इकडं पाक डबऱ्यात आहे आपलं घर बहिणीनं. आता निघालो होतो, मग ह्यांना म्हणलं थांबा जरा इथं, उईस सावलीला थांबूया म्हणून थांबलोय बघा दोघं पण इथं. आता काय करणार आहे, लय ऊन लागायला लागलं इथं.
लय ऊन लागायला लागले काय? नाही आता सावलीला पाऊस पिऊस येईल का?
ऐ काय ह्या बघा ही सावली, ऊनच असलंय मित्रांनो, रासार टिपकतंय आणि येळभर असं ऊन पडतंय.
लिंबाच्या झाडाची सावली आहे हो.
कुठलं म्हणजे काम सुचत नाही. रात्री तर अक्षरशः स्वयंपाकाला माझी एवढी आपदा झाली, भिजत भिजत म्या भाकरी केल्या त्या का केलं नाही त्या.
केले हो, गोठा बनवलेला, गोठा काही गळत नाही, पण ती पन्हाळा.
पन्हाळ्यातनं पाणी येत.